दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik पश्चिम विधानसभा मतदारसंघातील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार दिनकर अण्णा पाटील यांना सातपूर परिसरातील नागरिकांचा भरघोस पाठिंबा मिळतोय. सातपूर परिसरातील नागरिक, विशेषतः शिवाजीनगर प्रभागातील रहिवासी दिनकर अण्णा पाटील यांना आदर्श आमदार म्हणून पाहत आहेत. दिनकर अण्णा पाटील यांनी शिवाजीनगर प्रभागात गेल्या अनेक वर्षात उल्लेखनीय कामगिरी केली आहे. जलकुंभ उभारणी, सर्वधर्मीय मंदिरे, उद्यानांचा विकास, दर्जेदार रस्ते असे अनेक विकास कामे त्यांनी आपल्या प्रभागात केली आहेत. त्यांच्या या योगदानामुळे सातपूरकरांच्या मनामध्ये दिनकर अण्णा पाटील यांच्याविषयी विश्वास आणि प्रेम निर्माण झाले आहे. नागरिकांचे म्हणणे आहे की दिनकर अण्णा पाटील यांनी ज्या प्रकारे प्रभागाचा सर्वांगीण विकास केला आहे, तसाच विकास ते संपूर्ण मतदारसंघात करतील. त्यामुळे Nashik पश्चिम विधानसभा मतदारसंघात दिनकर अण्णा पाटील यांना निवडून देऊन विधानसभेत पाठवावे, असे शिवाजीनगर प्रभागात गेल्या अनेक वर्षात उल्लेखनीय कामगिरी केल्याने त्यांचे एकमुख मत आहे. शिवाजीनगर, सातपूर आणि आजूबाजूच्या भागांमध्ये नागरिकांचा जोरदार प्रतिसाद पाहता दिनकर अण्णा पाटील यांची उमेदवारी अधिक मजबूत होत आहे. सातपूरकरांच्या पाठिंब्यामुळे Nashik पश्चिम मतदारसंघात मोठे राजकीय चित्र उभे राहण्याची शक्यता आहे. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, Nashik.